भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक युवा मोर्चा महानगर व अशफाक फाऊंडेशन तर्फे अल्पसंख्याक युवा मोर्चा आघाडी अध्यक्ष अशफाक खाटीक यांच्या हस्ते देशाची पहिली मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख यांच्या फोटोला हार घालून अभिवादन करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासोबत काम करून अल्पसंख्याक समाजाला शिक्षणाची ओढ निर्माण करून अल्पसंख्याक समाजासाठी मोठं काम करणाऱ्या, 1848मध्ये मुलींसाठी भारतातील पहिल्या शाळांपैकी एक सहस्थापना केली आणि तिचे नाव स्वदेशी लायब्ररी ठेवले व त्या पहिल्या महिला शिक्षिका होण्याचा मान मिळाला, अशा फातिमा शेख यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक युवा मोर्चा महानगर अध्यक्ष अशफाक मुनाफ खाटीक व जावेद खाटीक, मोहसिन शाह, शाहिद शेख, मंडळ क्रमांक 1 चिटणीस नानाभाऊ हमीद शेख व आदी उपस्थित होते.